नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मोबाईलवरती फार्मर आयडी कसा चेक करायचा. तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळं पंचनामा करण्याचे काम चालू आहे, परंतु आपले डॉक्युमेंट ज्यावेळेस मागवले जातात, आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल, त्यावेळेस आपला फार्मर आयडी पण विचारला जात आहे. पण बऱ्याच शेतकऱ्यांना फार्मर आयडी उपलब्ध नसल्यामुळे अनेक ठिकाणी चकरा मारावा लागत आहे. तर आपण घरबसल्या फार्मर आयडी कशा पद्धतीने चेक करायचा, तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण गुगलवरती आल्यानंतर इथं वेबसाईट टाकून घ्यायची आहे. वेबसाईट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे. तर आपण इथं वेबसाईट टाकून घेतोय, mhfr.agristack.gov.in. अशी वेबसाईट टाकल्यानंतर या पद्धतीने माहिती ओपन होईल. तर तुम्हाला इथं लॉग इन करण्यासाठी दोन ऑप्शन दिसतील, ऑफिशियल आणि फार्मर. तर इथं लॉग इन न करता आपण इथं चेक एनरोलमेंट स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीने माहिती दिसेल, एनरोलमेंट ID, farmer ID आणि आधार नंबर. तर आपल्याला इथं आधार नंबर यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं ज्या लाभार्थ्याचा आपल्याला फार्मर आयडी चेक करायचा आहे त्या लाभार्थ्याचा इथे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली चेक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या शेतकऱ्याची सर्व माहिती दिसेल. याप्रमाणे तुम्हाला फार्मर आयडी दिसेल. तर तो फार्मर आयडी आपण लिहून ठेवू शकता किंवा नोट डाऊन करून ठेवू शकता, मोबाईलमध्ये पण सेव्ह करून ठेवू शकता. तर बऱ्याच ठिकाणी आता फार्मर आयडी लागणार आहे, त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी या पद्धतीने फार्मर आयडी आपण घरबसल्या चेक करू शकतो. तर या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.